आज आम्ही बनवणार आहोत मटन यखनी, Mutton yakhni pulao.
yakhni pulao. कारण हे जे आपण फरा मॅमचे व्हिडिओज बघतोय तर त्यांची रेसिपीज खूप स्पेशल आहे. हे बघा, वा,
आहा, असा तुम्हाला नजारा दिसते, पण मिक्स केल्यावरती एकदम अप्रतिम.
तर सर्व मिक्स करायला लागेल ना ते. कसं हे कुकरमध्ये केलं ना की असंच होते ते.
पण भारी झालंय.
हो, आपण एज्युकेशनल टॉय मागवले सानूसाठी. तर हे आहे आपला पोटोमॅटो वेबसाईट वरून. तर
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना मी नेरूलला आलोय. तर नेरूलला कशासाठी, ही आपली रिक्षा आहे ना, तर रिक्षाची सर्व्हिसिंग करण्यासाठी आलोय. आणि आता रिक्षाला आपले म्हणजे घेऊन तरी पण दीड वर्ष झाला आणि दीड वर्षात ना आपली ही सर्व्हिसिंग सातवी नाही तर आठवी, आठवी आहे, आठवी सर्व्हिसिंग आहे. घेतल्यापासून ना रिक्षा फक्त एकच प्रॉब्लेम झालाय, हा आता मीटर, म्हणजे हे पण आता तरी पण दहा बारा दिवस झाले मीटर चालतच नाही. रिक्षामध्ये एवढंच काम आहे आणि बाकी फक्त ऑइल चेंज करायचं आहे, जो आपला नॉर्मली असते, रेग्युलर असते. तर पटापट आता सर्व्हिसिंग करून घेऊया. मला तर वाटते एक दोन तास आरामच जातील इथे. आता टाइम झालाय पावणे दोन वाजले, म्हणजे चार वाजेपर्यंत सर्व्हिसिंग होईल. आणि सर्व्हिसिंग झाल्यावरती सानूला स्कूलमधून आणायला जायला लागेल. आणि अजून रेसिपीचा काहीच प्लॅन झालेला नाही, तर घरी गेल्यावरती काहीतरी आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवणारच आहोत. रिक्षा आता आपण आतमध्ये घेतली वर्कशॉपमध्ये. हा बघा, हा वर्कशॉप आहे नेरूलमधला. फायनली एक तासानंतर आपल्या गाडीचा नंबर आलेला आहे. तर आपल्या रिक्षाचं काम काय काय आहे, ग्रीसिंग करायची आहे आणि मीटरचा एक प्रॉब्लेम आहे आणि ऑइल चेंजिंग करायची, बस एवढंच. फायनली तीन तासानंतर सर्व्हिसिंग आपल्या रिक्षाची झालेली आहे. फायनली फायनली सर्व्हिसिंग झाले. एकदम मक्खन सारखी आता रिक्षा चालते. हा, सर्व्हिसिंग झाल्यावरती रिक्षा चालवायला भरपूर मस्त वाटते, म्हणजे एकदम मजाच येते, अलगच फील असते. स्वागत आहे तुमचं सर्वांचं नेरुल के गलियों में, स्वागत आहे सबका. तर चला आता घरी जाऊया, सानूला पहिले पिकअप करूया स्कूलमधनं. आणि हा बघा इकडे जो तुम्ही बघताय ना, इंटरनॅशनल एअरपोर्टचं काम चालू आहे. एअरपोर्टचा एकदम जोरात काम चालू आहे. हे बघा इकडे पण असं बोलतात का दोन हजार पंचवीस मध्ये मे मध्ये पहिली फ्लाईट इथनं उडणार आहे, म्हणजे उडान घेणार आहे. तर सानूला आता मी स्कूलमधनं घेतले. तिला काय पाहिजे तुला? माउथ फ्रेशनर पाहिजे. स्कर्ट नीट कर. हा चल चल चल. तर हे बघा काय घेतलंय, माउथ फ्रेशनर. कशासाठी पाहिजे तुला हे?
मला असंच लागते.
असंच लागते का तुला?
थंडीमध्ये मस्त वाटतं.
अच्छा चल. आज काय खाणार तू?
मला हे पाहिजे ऑक्टोपस आणत पण नाही पप्पा.
जेवायला काय पाहिजे? ऑक्टोपस. संडेला खाऊ ऑक्टोपस. ओके, आज बघूया काहीतरी, मम्मीला गेल्यावरती विचारू. हा, जायचं घरी.
हा.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही घरी आहोत आणि सानूसाठी आम्ही मागवलंय.
आपण एज्युकेशनल टॉय मागवले सानूसाठी. तर हे आहे आपला पोटोमॅटो वेबसाईटवरून.
हा,
तर बघा पॅकेजिंग तर खूप सुंदर अशी केलेली आहे आणि आम्ही इथून थोडंसं कट केला आहे, यांना खूप जास्त एक्साइटमेंट आहे की कसा आलाय, कसा रिसीव्ह झालाय.
मला
तर आता आपण बघणार आहोत ओपन करून.
आणि कुठल्या याच्यावरून आपण मागवलंय?
टोमॅटो.
पोटोमॅटो.
फोटो म्हणतो सानूला पण माहीत झालं बघा. तर आता अनबॉक्सिंग करूया.
हो चला ठीक आहे. सानूचं आहे तर सानू खूप एक्साइटेड आहे.
हा, याची पॅकेजिंग की खूप छान केलेली आहे ना.
ओके, छान केले, एकदम परफेक्ट आहे. म्हणजे आता कुठूनही कोणी ऑर्डर करते एकदम परफेक्टली त्यांच्याकडे सेफ पोहोचणार मग.
हा,
हा तर बघा बबल रॅपर असतं, त्यांनी पुन्हा रॅप करून दिलेलं आहे की काहीच प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे, एकदम मस्त.
बबल गम.
आणि मुलं बबल सोबत खेळायला पण खूप छान वाटते. सानू आवडते ना तुला?
<laughs>
मला पण आवडते.
की पॅक केलेलं आहे चारी बाजूनी, म्हणजे असं म्हणजे डॅमेज वगैरे नाही झालं पाहिजे आतमधला प्रोडक्ट. तर पॅकिंग खूप छान आवडली.
आणि बॉक्स पॅकिंग आहे बघा ना किती छान आहे. वाव, म्हणजे कसं आहे खेळून झालं की याच्यात परत ठेवू शकतो स्टोअर करून,
हा, अच्छा.
माझ्या टॉयचं बॉक्स आहे.
मस्त एकदम छान.
आणि हे काय नाव?
Wow, Potomato dream dot hope dot success educational toys. बघा स्पेशल ऑफर पण दिलाय काहीतरी, आपण ते नंतर बघूया.
हम्म
तर आता सानू ओपन करणार तू?
हा, अनबॉक्सिंग करूया आपण. सानूलाच सांगूया, सानूसाठी आणलेलं आहे.
हे हे काय सानू, हे काय सर्वात पहिले बघ, Certificate of appreciation. This certificate is proudly present to, इथे आपलं सानूचं नाव येणार, डेट येणार आणि पॅरेंट सिग्नेचर. म्हणजे जेव्हा तू हे कम्प्लीट करशील, असेंबल करशील, तेव्हा आम्ही तुला इथे सर्टिफिकेट देणार. ओके ना?
इंटरेस्टेड ना?
छान आहे ना? चल
बॅच
अरे वा, बॅच पण दिलेला आहे.
बॅच पण दिलाय. वाव, बघू बघा पोटोमॅटोचंच बॅच पण दिलाय,
टोमॅटो.
हम्म.
म्हणजे ती लावू शकते.
एक दिस
हे काय बघ, सोलार मून रोवर. वाव, हे बघा
तुला आठवते काहीतरी?
रोवरचं सांग काय काय होतं
माहिती आहे
काय?
रोवरचा?
ते काय होतं?
हा चंद्रयान बरोबर, मून वरती गेलेला रोवर.
चंद्रयान, राईट. हा,
हे काय आहे? सोलार पॉवर टॉय कार. बघा किती छान आहे.
अच्छा.
आता याला पुन्हा असेंबल करायला लागेल, पुन्हा डोका लावून. आता सानू सांगणार आहे. आणि व्हिजिटिंग कार्ड पण आहे त्यांचं, Potomato dreams dot hopes dot success.
हम्म, तर हा त्यांचा व्हिजिटिंग कार्ड आहे.
मस्त. आणि बॉक्स खूप छान दिलेला ना सानू. सानू आता काय करणार आहे आपण, काय करूया आता सानूला कसं ट्युशन पण जायचं आहे, जेव्हा सानूकडे टाइम असेल.
हम्म.
बघा आताच ती करायला लागली काय ना काय. तर सानू हे बनवून दाखवशील ना तू, असेंबल करणार ना?
हा,
कसं बनवणार?
आपण करूया ना, मी हेल्प करेल.
बनवू आता, कारण त्याला भरपूर टाइम लागला असेंबल.
टाइम लागेल आणि कसं सानूला ट्युशन जायचं आता दहा मिनिटानंतर, तर आपण नंतर करूया.
हा, तर आम्ही मस्तपैकी अनबॉक्सिंग केलेले आहे.
ओके, आवडलं तुला?
नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार याला असेंबल कसं करतात ना.
ऍक्च्युली खूप छान आहे एज्युकेशनल टॉय बोललं तर कसं मुलं थोडं क्रिएटिव्हिटी, हा आणि त्याचं माइंड थोडं क्रिएटिव्ह होईल.
खूप काही शिकायला पण मिळणार त्याच्यामध्ये.
कारण कसं आहे दिवसभर ते टी व्ही फोन, कसं आता स्कूलवरून आली आहे, मग थोडा टाइम मिळेल, मग ती ट्युशनला जाणार, टी व्ही बघणार परत, म्हणजे ते रुटीन चालूच आहे.
हा
थोडा जर एज्युकेशनल टॉय मध्ये ते म्हणजे ना डोका त्यांचा लावतील तर खूप छान आहे ना, थोडी माहिती पण मिळेल.
हा, हे बघा सानूनी लावलंय बघा.
अरे वा छान, मस्त आवडला तुला सानू?
हे पण छान आहे, आवडला.
उलटा लावलाय, राहू दे.
खूप छान असं विचार झाला ना मुलांसाठी, कारण बघा सानू बनल तेव्हा आपण तिला सर्टिफिकेट पण देऊ, ती किती खुश होईल.
उलटा लावलाय का? हा सानू एक्साइटेड आहेस ना? तर सानूला पण फायनली गिफ्ट आवडलेलं आहे. आणि आता आम्ही
तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा, कारण काहीतरी नवीन आहे आपल्या मुलांसाठी. सानूचं आता बघूया आपण कशी काय करते, नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल मग. आणि जर तुम्हालाही तुमच्या मुलांसाठी काय असं एज्युकेशन टॉय तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून बाय करू शकता.
वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्हाला एक आयडिया पण येईल.
हो
जेव्हा तुम्ही क्लिक करणार तेव्हा तिथे तुम्हाला एज्युकेशनचे कोणकोणते टॉईज मिळतील ना.
हो, खूप वेगवेगळे आहेत तिथे, खूप सारे बघा फोटोमध्ये पण दिलेले आहेत. खूप म्हणजे नवीन नवीन काहीतरी आहेत मुलांसाठी आणि नाव पण खूप छान आहे पोटोमॅटो.
हा
अरे लिचीला आणि एक माझ्यासाठी आहे.
हम्म, मस्त नाव आहे.
आणि जेव्हा आपण सानू असेंबल करणार ना सर्व, तर काय करू, लिचीला वरती बसूया आणि पुढे पुढे खेचणार सानू ना.
चालेल ना सानू? जा आता तू पण फ्रेश हो जा, तुला ट्युशनला जायचं आहे.
चला आता.
हा तर आता कसं आहे माहिती आहे का, मी पण इथनं आपला रिक्षा सर्व्हिसिंग करून आलो.
हा
तर रिक्षाबद्दल बघा तुम्हाला एक सांगायचं राहिलं, तर रिक्षाच्या मीटरचं पण काम करायचं होतं, तर शोरूममध्ये होत नाही तो, जिथे मीटर पासिंग केली ना तर तिथे होणार ते काम. तर मला एक दिवसाचं तिथे पण काढून जायला लागेल, पनवेलला तो काम होईल मीटरचा.
हो
तर चला कंटिन्यू राहा. आता मी पटापट फ्रेश होतो, मी पण बाहेरून आलोय, दिवसभर काही खाल्लं नाही, फ्रेश होतो, मग नंतर आम्ही विचार करतो काय दाखवायचं तुम्हाला रेसिपीमध्ये.
चालेल. हा
रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि फ्रेश झाल्यावरती मग नंतर मसाल्याच्या ऑर्डर होत्या, त्या ऑर्डर सर्व घेतलेल्या आहेत. आणि ज्याला कोणालाही आपला स्नेहा लजीज मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमचा मसाला ऑर्डर करू शकताय. तर आम्ही खूप विचार केला, खूप विचार केल्यानंतर आज आम्ही बनवणार आहोत मटन यखनी, Mutton yakhni pulao.
yakhni pulao. कारण हे जे आपण फरा मॅमचे व्हिडिओज बघतोय, आता रिसेंटली आम्ही ना खूप जास्त व्हिडिओ बघायला लागलोय, तर त्यांची रेसिपीज खूप स्पेशल आहेत. तर चिकन यखनी पुलाव आहे, तर त्यांनी काय सांगितलं की तुम्ही मटनमध्ये पण कन्वर्ट करू शकता. तर आम्ही विचार केला mutton yakhni pulao आपण करूया आणि बघूया कसं लागते, कारण त्यांची भरपूर म्हणजे भरपूर फेमस रेसिपी आहे.
काहीतरी लोखंडवाला लोखंडवाला बोलत होते ना.
हा, त्याला लोखंडवालामध्ये वर्ल्ड फेमस आहे, म्हणजे एक मस्करी करत होते लोखंड वर्ल्डमध्ये कसं असेल लोखंडवाला असं आहे.
हा
तर आज ट्राय करूया आणि त्यांच्या आम्ही सर्व म्हणजे रेसिपीज बघतोय आणि खरंच आम्ही त्यांच्या रेसिपीजचे खूप फॅन आहोत ना.
हा
ट्राय करूया कसं होतं आणि तुम्हाला नक्कीच रिव्ह्यू देणार मग हे खाऊन.
ओके, तर चला कंटिन्यू. आता रेसिपीसाठी मटन यखनी, मग काय मलाई <laughs> mutton yakhni pulao रेसिपीसाठी काय काय साहित्य घेणार आहोत ते तुम्हाला मी दाखवतो.
पुलाव पुलाव. तर आज आपण जे मॅम जे जे मसाले यूज करतात तेच करणार, आपला स्नेहा लजीज मसाला आपण यूज नाही करणार. आज पहिल्यांदा असं असणार आहे की आपण मसाला यूज नाही करणार आपला.
पण याचा अर्थ मसाला विकणं बंद नाही केला, विकतोय आम्ही, नक्की कॉन्टॅक्ट करा.
हो. तर सर्वात आधी आपण बघा गरम मसाल्याची पेस्ट करणार आहोत. जेवढा तिखट पाहिजे तेवढा आपण काश्मीरी मिरची घेऊ शकतो. इथे आता मी पाच सहा घेतले, मोठे आहेत म्हणून. आणि आपण घेतले तेजपत्ता तीन चार, दोन मोठी वेलची घेतली आहे, दोन स्टार फूल घेतले, चार ते पाच लवंग घेतली आहे मी, दालचिनीचे थोडेसे तुकडे घेतले आणि काळी मिरीचा काळी मिरी घेतली सॉरी. आता जे गरम मसाले ते आपण सर्व ग्राइंड करून घेतोय.
आणि सानू पण आली आता ट्युशनवरून आणि पटकन रेडी झाली, तिला बर्थडेला जायचं आहे ना.
केसांमध्ये केसामध्ये बघा हे लावते ती.
की ठीक आहे.
हे बघू काय खालास?
खालाच काय तुम्ही? जीभ काय तुझी अशी दिसते?
आ कर आ काय खाल्लं हे?
काय नाही, ते काहीतरी चॉकलेट होत.
काय काय चॉकलेट खाल्लंस का?
कोणी दिला?
दाखव कशी झाली जीभ.
कोणी दिलं चॉकलेट?
हां हा, मस्त ड्रेस वाटते सानू तुझा.
छान वाटते ना?
हम्म.
घे. तिचे ना जेव्हा स्कूलमधून इथं ऑइल असतं ना, मग काय हेअरस्टाईल पण बनवायला नको ना, नुसते चिपचिपे चिपचिपे आहेत ना सांग.
हम्म. चिपचिपे लपलपे
लप लपाई जीभ. तर बघा अशा प्रकारे आपण ग्राइंड करून घेतले गरम मसाले.
मस्त झाले ना.
जास्त पावडर पण नाही करायचे बघा, असंच दरदरा बोलतात ना याला.
हम्म. अख्खे मसाले ना आपण ग्राइंड करून घेतलेले आहेत. आता पेस्ट बनवायची आहे. हे बघा लसूण आणि आला.
आला
लसणाचे कांदे बघा किती घेतलेले आहेत आणि आला पण बघा किती घेतलेले आहे. आणि आता कांदा कापते रेसिपीसाठी. बाबा बाबा कांदा कसला लागते ठेवलेला.
भरपूर ना एवढा
तर याची पण आम्ही लिंक दिलेली आहे, जर तुम्हाला ऑर्डर करायचं तर करू शकता. एकदम इझी कांदा कापायला, एकदम भारी चॉप होते, जास्त बारीक नाही करायचं ना.
जास्त बारीक चॉप नाही करायचं, थोडं जाड, थोडं अजून करा बस.
बस बस.
बघा तीन ते चार सेकंडमध्ये झाला.
हे बघा अजून बारीक करू शकताय तुम्ही.
बघा किती बारीक. हा एकदम बारीक पण होते आणि खूप छान आहे, खूप स्वस्त आहे. आणि आता सहा महिने झाले मला वाटतं आपल्याला नाही.
हो मग बघा कुकर गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलेलं आहे.
साजूक तूप पण तुम्ही ऍड करू शकतात, पण आम्हाला नाही आवडणार ना साजूक तूपमध्ये.
हो, तेल गरम झाल्यावरती जिरा टाकले आणि मग त्यानंतर कांदा. या रेसिपीमध्ये स्नेहा कांदे किती घेतलेले आहेत?
तीन घेतले मी.
मीडियम साईजचे, मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले आहेत.
हो,
आणि मग आता शिजवून घ्यायचं आहे.
म्हणजे थोडासा शिजून झाल्यावरती मग आलं लसूणची पेस्ट ऍड करायची.
ओके, तर थोडासा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. मग त्यानंतर दोन मिरची उभी चिरलेली आहे बघा. आणि मग त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आणि मग त्यानंतर मटण. या रेसिपीमध्ये पाचशे रुपयाचं मटण आणलेलं आहे आणि पीस थोडे मोठे ठेवलेले आहेत कारण रेसिपीमध्ये दिसले पाहिजे जेवता वेळी चांगल्या प्रकारे एकदम.
चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यावरती स्नेहाने मसाला टाकलेला आहे. हेच मसाल्याची आता खासियत आपण बघणार आहोत काय आहे. हेच मसाला जाणार ना फक्त.
हो,
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. लिची भरपूर ओरडते कारण तिच्याजवळ कोण नाही ना म्हणून. आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यावरती बघा स्नेहाने गरम पाणी टाकलेलं आहे.
थोडंसं गरम पाणी टाकूया कारण मटण आहे आणि आई कसं मोठे मोठे साईज पण आणले तर लवकर शिजणार नाही.
हा,
थोडंसं पाणी ॲड केलं, मस्त मिक्स करूया.
आणि लिची खूप ओरडत होती म्हणून बघा हिला इथं आणली, आता शांत बसेल.
आणि आता मिक्स करून झाल्यावरती झाकण देऊया आपण. कमीत कमी सहा सिट्या तरी द्यायलाच लागतील आपल्याला.
ओके, तर रेसिपीमध्ये टाकण्यासाठी स्नेहा आता बटाटा स्वच्छ धुवून घेते. आणि आता एवढ्या सिट्या झाल्या, किती सिट्या झाल्या? सहा ना?
सहा.
आणि सुगंध बाबा बाबा एक नंबर,
पुणे घरात पसरलाय सुगंध आणि वाटते की खरंच काहीतरी डिफरंट होणार आहे.
खतरनाक. हा मस्त सुगंध आहे, जबरदस्त.
छान सुगंध आहे, फक्त मसाल्यांचा सुगंध आहे, विचार करा.
हा हा आता रेसिपी टेस्ट केल्यावरती सांगणार, पण अजून रेसिपी बनण्यासाठी खूप टाइम आहे ना. काढणार आहोत आपण, पण हवा आहे ना भरपूर, हवा निघाली ना का आपण टाकूया.
हां,
तोपर्यंत स्नेहा बटाटे कट करून घेते.
तर आपण यखनी पुलाव जो बनवतोय मटनचा, तर हे मी वाडा कोलम जे आम्ही नेहमी यूज करते घरात तोच राईस घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही बासमती राईस यूज करा, पण ते अर्धा तास भिजवत ठेवा, अर्धा ते पंधरा मिनटं बस होते.
हा हम्म,
आणि मग टाकल्यावरती कमीत कमी दोन ते एक सिटी द्या, लगेच शिजून जाईल.
बासमती राईस असेल तर ना.
हां, कारण ते लग लगेच,
आणि आम्ही असं आता वाडा कोलम घेते म्हणून स्नेहा आत्ताशी धुवून घेते.
हो, कारण आपला हे राईस जास्त भिजवायची गरज नसते, पटकन शिजतोय.
तर आता पूर्ण हवा निघाली आणि स्नेहाने आता झाकण काढलं बघा.
हो, वाव वाव, बघा काश्मीरी मिरचीचा फक्त कलर, आपण काहीच टाकलेलं नाही, किती भारी, वाव मस्तच.
हम्म, मस्त.
तर आता आपण गॅस ऑन करूया सर.
तर आता गॅस ऑन करते.
तर आता आपण बघा मस्त मिक्स करूया म्हणजे आपण राईस वॉश केलाय ते ॲड करूया.
mutton yakhni pulao खायला या मित्रांनो. नल्ली बघा कशी साईडला दिसते. नल्ली असल्या का बिग पीस असला ना मोठा का मस्त वाटते खायला, कारण त्याला मांस पण चिटकते ना.
हो, आणि आता आपण जे बटाटे कट करून ठेवले मोठे साईजचे ते,
ओके,
आणि याच्यातच आपण दही ॲड करतोय बघा, पूर्ण, हां पूर्ण वाटी भरून.
दही पण येणार आहे जन. अरे बापरे, ही कुठली रेसिपी आहे हा?
यखनी पुलाव आहे फरा मॅमची, असं काय बोलता.
तेच ना, आता बघायलाच लागेल स्वाद घेऊन. आणि मस्तपैकी मसाल्यान, अरे सॉरी, मटन मध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
कुकर छोटा नाही पडणार ना आता?
नाही पडणार, होईल होईल.
होईल ना बरोबर?
हे बघा, मला डाऊट येते का याच्यामध्ये ना जास्त झालंय म्हणून पाच लिटरचा आहे आपला कुकर.
हो.
अरे हो, याच्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे जेणेकरून एकदम परफेक्ट झाला पाहिजे सर्व काही ना.
हो, म्हणजे शिजला पाहिजे प्रॉपर. आता तो एवढा म्हणजे याच्यात बरोबर होईल बघा.
हा.
मटण पण जास्त आहे ना.
आणि बघा आता स्नेहा पाणी टाकते, ऍड करते दोन ग्लास ना.
हा, दोन ग्लास का टाकते? कारण आपण ऑलरेडी मटनमध्ये टाकलेलं तर पाणी सोडलेलं, तर तीन ग्लास प्रॉपर म्हणजे झालेले आहे समजा.
ओके. आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेते.
तर बघा आता थोडीशी उकळ आलेली आहे, आपण आता झाकण लावूया.
उकल आल्यावरती स्नेहाने झाकण दिलंय. आणि आता किती सिटी द्यायचं आपल्याला?
दोन ते तीन,
आता स्नेहा झाकण काढते. निघली ना बा?
तीन सिटी दिली आपण.
ओके.
हे बघा वा,
आहा, असा तुम्हाला नजारा दिसते पण मिक्स केल्यावरती एकदम अप्रतिम.
तर सर्व मिक्स करायला लागेल ना. ते कसं एक कुकरमध्ये केलं ना की असंच होते ते.
तर आता स्नेहा ताट वाढते जेवणाचा. सानू नाही आज, कारण सानू गेली तिचे बर्थडे पार्टीला गेली मैत्रिणीच्या.
बर्थडे पार्टीला.
तर मित्रांनो या जेवायला. पण तुम्ही बघा किती मस्तपैकी झालेलं आहे मटण पण बघा किती अप्रतिम शिजलेलं आहे, म्हणजे डायरेक्टली पीस हे होतंय.
हम्म.
हे बघा, सर्वात पहिले आपण मटण नल्ली खाऊया. या हा?
गरम आहे हा, गरम आहे, पुन्हा भाप दिसतात. <laughs>
चालेल. हम्म. हम्म.
कसं आहे खरंच?
अप्रतिम. मला आश्चर्य वाटतंय मसाले न टाकता सुद्धा एवढं टेस्टी लागतंय खरंच.
मला पण डाऊट होता की बिना मसाल्याचे कसं लागेल हे.
हम्म. आणि झाली पण बघा एकदम म्हणजे इझिली सर्व मटण निघला त्याच्यावरचा.
हो, आपण चांगल्या प्रकारे शिजून घेतलंय म्हणून.
खरंच. आता राईस सोबत खाऊया. बटाटा पण आहे बघा, एकदम इझी हे होतंय. या. हम्म. अप्रतिम. या जेवायला मित्रांनो. हम्म. खरंच रेसिपी तुम्ही बनवणार ना तर बोलणार काहीतरी म्हणजे डिफरंट आहे, अलग पण टेस्टी आहे.
टेस्टी आहे खूप.
लिंबू पिलतो आता. आणि मटण काय टेस्टी झालं याच्यातला. आता मटण सोबत आपण टेस्ट करूया राईसला. ओ हो हो हो, लजीज, खरंच एक नंबर झाले.
खूप दिवसातून तुम्ही लजीज बोलले, बापरे.
हो.
तर मी पण टेस्ट करते.
हम्म.
मस्त आहे ना?
खूपच टेस्टी आहे. जे दही टाकलंय ना आपण त्याच्या फ्लेवर प्लस जे आपण मसाले, गरम मसाले जे वाटून टाकले ना, अजिबात वाटत नाही की ते गरम मसाले आहेत की काहीतरी वेगळंच टेस्ट आलंय.
हा.
खूप सुंदर असं आहे.
हम्म.
एकदा नक्की ट्राय करा. आणि जरी तुम्ही कधी ट्राय केली आहे रेसिपी फरा मॅमची बघून तर ते पण कमेंट करून सांगा. खरंच दिल खुश झाला.
हा.
इतकी टेस्टी कधीही बनवून खाऊ शकतो आपण. सिम्पल तर आहे पण टेस्टी पण आहे.
हम्म.
तर आता मटन टेस्ट करते मी. ॲक्च्युली मी केला, खूप टेस्टी पण झालेला आहे.
मस्त आलंय ना?
शिजला तर एकच नंबर, अप्रतिम. पण जी टेस्ट लागते ना त्याला, म्हणजे जे दही बोला, मसाले बोला, अप्रतिम टेस्ट आहे. एकदा नक्की ट्राय करा, खूप जास्त आवडेल तुम्हाला.
तर आमचं जेवण झालेलं आहे आणि घरातली सर्व कामं म्हणजे ए टू झेड कामं होती ते सर्व झालेली आहेत.
हो हो. आणि सानू पण अजून आली नाही. ती बोलली की जिचे घरी बड्डेला गेली ज्यांच्या घरी, ते बाहेर त्यांना जेवायला घेऊन गेले.
तर जेवायला बाहेर.
तर कसं आहे, मी नऊ मी कधीच पाठवत नाही, पण सगळे मुलं जात होते, ठीक आहे जा आज एन्जॉय कर फ्रेंडसोबत.
हा. तर आता जस्ट फोन केला होता का पंधरा वीस मिनिटात येणार आहेत.
हां,
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे आपला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि फरा मॅमची आम्ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली, तर ही रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करा ना.
खरंच खूप छान होती. काहीतरी युनिक अशी रेसिपी आहे. म्हणजे आपण जसं पुलाव बनवतो, बिर्याणी, त्याच्यापेक्षा खूप हटके आहे आणि मला वाटतं सगळ्यांना आवडेल ना.
हम्म. हा.
फक्त ज्यांना जास्त स्पायसी खायची सवय तर जास्त काश्मीरी मिरची टाका, कारण आम्ही कमी टाकलं तर कमी स्पायसी झालं बस, दुसरं काही नाही.
हा.
मस्त टेस्टी रेसिपी, नक्कीच ट्राय करा.
आणि जेव्हा रेसिपी बनवली सुगंध काय घुमलेला.
अजूनपर्यंत घरात तर सुगंध आहे की म्हणजे एवढं म्हणजे स्ट्रॉंग फ्लेवर आहे त्याचा, मस्त.
हा. आणि दबाके जेवलोय हा, पोट एकदम टाईट झालंय.
हां हो, कारण दुपारी जेवले पण नव्हते, ते सर्व्हिसिंगसाठी गेले म्हणून तर लेट जेवले, तर भरपूर जेवले आज.
रिक्षा सर्व्हिसिंग करण्यासाठी. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.